नमस्कार, OO Academy Pune आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा या ठिकाणी उद्या आलेली आहे आणि ऐन वेळेवर या ठिकाणी TCS न अचानक परीक्षेमध्ये बदल केलेला आहे, त्यामुळे खूप सारा गोंधळ झालेला आहे. तर हा काय बदल केलेला आहे, या ठिकाणी कसं करायचं आहे, तसंच आता या बदलामुळे आपल्याला जे परीक्षेचे अटेम्प्ट द्यायचे होते ते आपण बिनधास्त देणार होतो, तर ते अटेम्प्ट आता कशा प्रकारे द्यायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग सुरू झाली हे सर्व माहिती आहे, मात्र ती निगेटिव्ह मार्किंग तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कदाचित बऱ्याच महिला पहिल्यांदा पेपर देत असल्यामुळे तुम्हाला कळणार नाही आणि तुम्ही हातानं तुमची नोकरी गमावून बसणार. तर असं होऊ नये म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब सुद्धा करायचा आहे. तत्पूर्वी या ठिकाणी OO अकॅडमीची जी अंतर्गत भरती आहे 272 पदांसाठी त्याची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणचे फॉर्म भरून घ्यायला सुरुवात झालेली आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये डॉक्युमेंट्स या ठिकाणी सोमवारपर्यंत द्यायचे आहेत. तुमच्याही जिल्ह्यामध्ये द्यायचे असतील किंवा नसतील तर तुम्ही कमेंट करायची आहे, तशी मी वेळोवेळी अपडेट या ठिकाणी घेत असतोच. तर या 272 पदासाठी आपली एक रेग्युलर बॅच आणि एक स्पेशल गायडन्सवाली 100% सिलेक्शनवाली मेंटरशिप बॅच सुद्धा आपण सुरू करत आहे. तर लक्षात ठेवा, या दोन्ही बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. तिसरं महत्वाची गोष्ट आहे की ज्यांनी या ठिकाणी अंतर्गतसाठी तयारी सुरू केलेली आहे, तुम्ही जुन्या नोट्स असतील त्यांनी नवीन नोट्स अपडेट करून घ्या, कारण की त्या बदल झालेला आहे. तसंच सरळ सेवेवाल्यांसाठी सुद्धा खुशखबर आहे, कारण की 128 पदांची सरळ सेवेची जाहिरात म्हणजे ज्या ठिकाणी कोणीही फॉर्म भरू शकेल अशी सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. तुम्ही त्याच्यासाठी सुद्धा आपली जी बॅच आता सुरू झालेली आहे ती जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला दोन दोन पोस्ट तुमच्या हातात त्या ठिकाणी राहणार आहेत. तर आता आपण बघूया की काय बदल झालेले आहेत. तर या ठिकाणी अंतर्गत वाल्यांसाठी खास वेगळी बॅच आपण सुरू केलेली आहे त्यांच्या पॅटर्ननुसार. तर बघूया, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण सिलेबस दिलेला आहे. गट मध्ये प्रत्येक विभागामध्ये तुम्हाला 5 प्रश्न आहेत, 10 गुण आहेत, 5 प्रश्न आहेत, 10 गुण आहेत. जीके मध्ये सुद्धा हे सगळे या ठिकाणी किती एकूण 14 विभाग आहेत. 14 विभागामध्ये या ठिकाणी 100 प्रश्न आणि 200 गुण या ठिकाणी दिलेले आहेत. तर यांनी काही सूचना दिलेल्या आहे की 100 प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला किती गुण आहेत, 90 मिनिटं आहेत. प्रश्न इंग्रजी आणि मराठीमध्ये उपलब्ध आहेत आणि या ठिकाणी इतर भाषेत पाहण्यासाठी प्रश्न तुम्हाला ड्रॉपडाऊन दिलेला आहे, तुम्ही तेथे चेक करू शकता. आणि ड्रॉपडाऊन मधील व्ह्यूवर क्लिक करून आपण तुम्हाला जी भाषा ती तुम्ही निवडू शकता. एका वेळी स्क्रीनवर एक प्रश्न प्रदर्शित केला जाईल. तुम्ही प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ घालवत आहात याकडे लक्ष असू द्यावे. कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ द्यायचा नाही. लक्षात ठेवा, एक प्रश्न पाहत बसाल तर वेळ गमावसाल तर खड्ड्यात जासाल. हा, आता या ठिकाणी काही मराठी आणि एखादा प्रश्न मराठीत वेगळा अर्थ इंग्रजीत वेगळा असेल तर इंग्रजी मेन मानला जाईल.
प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय असतील, त्यापैकी एक बरोबर असणार आहे. चुकीच्या उत्तरासाठी 0.50 गुण कमी केले जातील. एखाद्या प्रश्नाला इंग्रजी आणि मराठी आवृत्त्यामध्ये विसंगती आढळल्यास इंग्रजी आवृत्तीतील मजकुराला प्राधान्य देऊन त्याला ग्राह्य धरण्यात येणार आहे आणि मूल्यांकनासाठी पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेला प्रश्न विचारात घेतला जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही जर स्टार केलं असेल तर तो सुद्धा घेतला जाणार होता, पहिले त्या ठिकाणी घेतला जाणार होत नव्हतं. तर आता या ठिकाणी ही जी निगेटिव्ह सिस्टम आलेली आहे, या निगेटिव्ह सिस्टम बद्दल आपण या ठिकाणी आता थोडी चर्चा करूया की या निगेटिव्ह सिस्टमचं आपण करायचं काय. बघा, या ठिकाणी तुम्हाला एका प्रश्नाला बरोबर आल्यास किती गुण मिळतात? 2 गुण. पण तुमचा एक प्रश्न चुकला तर तुम्हाला किती गुण जातील? तुमचे 0.50 गुण या ठिकाणी जातील. म्हणजे एक प्रश्न तुम्ही जर टुक्का लावला, तुम्ही जर एक टुक्का लावला आणि तो जर बरोबर आला नाही तर तुमचं नुकसान किती होतंय? तर तुमचं नुकसान होणार आहे 2.50 गुणाचं. किती? 2.5 गुणाचं तुमचं नुकसान आहे. मला सांगा, असे जर तुम्ही जोश जोशमध्ये, असे जर तुम्ही जोश जोशमध्ये जर 10 टुक्के लावले तर तुमचं किती नुकसान होईल ते सुद्धा सांगतो. 10 टुक्के लावले म्हणजे तुम्हाला मिळणारे एका प्रश्नाला 2 गुण म्हणजे मिळणारे 20 गुण, आणि 10 टुक्के लावल्यामुळे एका प्रश्नाचे तुमचे कमी होणारे गुण 0.50 म्हणजे या ठिकाणी तुमचे 5 गुण, म्हणजे साधारणतः 10 जरी तुम्ही चुकीचे टुक्के लावले तरी तुमचे 25 मार्क कमी होणार. किती मार्क कमी होणार? 25 मार्क तुमचे त्या ठिकाणी कमी होणार. 2 जरी टुक्के लावले तुम्ही 2 टुक्के जरी लावले तरी मिळणारे मार्क 2 प्रश्नाचे 4 आणि 2 टुक्के लावले म्हणजे मायनस झालेला 1, 4 आणि 1 5, म्हणजे तुमचे 5 मार्क जाणार. लक्षात ठेवा, 2 आणि 10 टुक्के जर तुम्ही लावले चुकीचे, तुमचा अभ्यास नसेल, लक्षात ठेवा, मायनस सिस्टीम असल्यामुळे सगळ्याच जणांचा काही अभ्यास झालेला नसतो. ज्यांचा बरेच जण टुक्के लावत असतात, कारण की त्या ठिकाणी कसं टेन्शन नसते, त्यामुळे तुम्ही मात्र टुक्के लावायचे नाही. तुम्हाला नाही आले तर चालतात प्रश्न, काही टेन्शन घ्यायचं नाही, पण टुक्के लावायचे नाही. काही जण वेगळंच गणित लावतात, माझे 10 पैकी 6 बरोबर येतात तरी मला 4 मार्क मिळतात, ते लॉजिक इथं लावू नका. ते लावलं असतं तुम्ही जर अगोदर तयारी केली असती तर. दुसरी गोष्ट, आपण आता ज्यांच्या परीक्षा बाकी आहे त्यांच्यासाठी आपण ज्या टेस्ट सिरीज आहेत त्या टेस्ट सिरीज मध्ये सुद्धा आपण काय करणार आहे, निगेटिव्ह सिस्टम सुरू ठेवणार आहे. म्हणजे तुम्ही तिथून सुद्धा टेस्ट सिरीज सॉल्व्ह करू शकता. तर अशा तऱ्हेने तुम्हाला 25 या ठिकाणी तुमचे मार्क जाऊ शकतात. तर आता हे 25 मार्क जाऊ नये म्हणून उदाहरणार्थ आता तुम्हाला मी गणित सांगतो. तुम्ही या ठिकाणी प्रश्न सोडवले 80, तुम्हाला या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त किती प्रश्न सोडवायचे आहेत? जर तुमचा हा प्रश्न असेल तर तुम्ही 80 प्रश्न सोडवायचे आहेत. किती? 80 प्रश्न कोण सोडवेल? की ज्याचं मिनिमम 1 वर्ष झाले अभ्यास सुरू आहे. किती? ज्याचा 1 वर्ष झाले अभ्यास सुरू आहे त्यांना 80 प्रश्न सोडवायचे आहेत. आणि ज्यांना एकापेक्षा जास्त वर्ष झाले अभ्यास सुरू आहे, मिनिमम 2 वर्ष अभ्यास सुरू आहे, अशा विद्यार्थ्यांनी 5 प्रश्न जास्त म्हणजे जास्तीत जास्त 85 प्रश्न सोडवायचे आहेत. 86वा प्रश्न कोणीही सोडवायचा नाही.
86वा म्हणजे 86 नंबरचा नाही, टोटल 85 प्रश्न तुमचे सोडवायचे आहेत. आता 85 प्रश्न सोडवल्यावर तुम्हाला किती मार्क्स मिळतील? आता समजा आपण घेऊया 80 प्रश्न सोडवले. 80 प्रश्न जर सोडवले तर तुम्हाला मार्क्स मिळतात 160. आता 160 मार्क्स तुम्हाला मिळायला पाहिजेत, पण या 80 पैकी तुमचे जर प्रश्न चुकले 20 तर तुमचे 20 गुणेला 0.50 गुण म्हणजे तुमचे 10 गुण काय होतील? कमी होतील. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी किती मार्क्स मिळतील? किती मार्क्स मिळतील? चुकीचे 20 गुणेला 5 आणि 20 गुण 20 प्रश्नाचे मिळणारे गुण किती? 40. म्हणजे तुमचं नुकसान आहे, म्हणजे 40 आणि 10 म्हणजे तुमचं 50 गुणांचं नुकसान आहे. जर तुमचे 20 प्रश्न चुकले, जर 20 प्रश्न चुकले तर मिळणारे 40 तर मिळणार नाही, प्लस तुमचे मायनस 50 होतील, म्हणजे तुम्हाला 160 गुण मिळायला पाहिजे. तर ते गुण तुम्हाला इथं किती मिळतील? 50 गेले म्हणजे तुम्हाला फक्त 110 मार्क मिळतील. किती? 110 मार्क मिळतील. पण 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 सांगतो ऐका, पण याच्याऐवजी तुम्ही जर अजून कमी अटेम्प्ट दिले, किती? समजा तुम्ही या ठिकाणी 80 अटेम्प्ट द्यायच्या ऐवजी आता तुम्हाला माहित आहे तुमचे बरोबर किती आलेले आहेत, तुमचे या ठिकाणी 60 प्रश्न बरोबर आलेले आहेत. किती आहेत? 60 प्रश्न बरोबर आहेत, पण तुम्ही 80 टुक्के लावले. किती? 80 प्रश्न सोडवले. पण या ठिकाणी तुम्ही 80 प्रश्न सोडवायच्या ऐवजी तुम्ही 70 जर प्रश्न सोडवले, किती? तुम्ही जर 70 प्रश्न सोडवले, जेवढे येतात तेवढे, म्हणजे 10 एक्स्ट्राचे नाही सोडवले तर तुम्हाला मार्क किती भेटतील बघा, 60 गुणिला 2 म्हणजे तुम्हाला मार्क भेटतील 120. किती मार्क भेटतील? 120 मार्क्स या ठिकाणी तुम्हाला भेटतील. आणि जे 10 प्रश्न चुकले त्याचे 5 कमी होतील, म्हणजे तुम्हाला 115 मार्क्स मिनिमम त्या ठिकाणी तुमचे वाढतील. म्हणजे या ठिकाणी जास्तीत जास्त प्रश्न सोडवणं हे अतिशय चुकीचं आहे. जास्तीत जास्त 80 प्रश्न सोडवायचे, तसे वेळ आपल्याला उरत नाही, 90च मिनिटं आहेत. इतर परीक्षेमध्ये 120 मिनिटं असतात, इथं 90 मिनिटं आहेत, तसंच इथं टायमर सुद्धा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त 80 प्रश्न हे जास्तीत जास्त झालं. मी तर म्हणेल 75 प्रश्न या ठिकाणी सोडवायचे, पण ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तेच 75 प्रश्न सोडवायचे आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. या पद्धतीने जर अभ्यास केला तर अजिबात टेन्शन घेऊ नका. राहिली गोष्ट निगेटिव्हची चर्चा करत बसू नका. तुमच्या सगळ्या स्पर्धकांना निगेटिव्ह आहे, तुम्ही पहिलेच व्यक्ती थोडी आहे निगेटिव्ह येईल म्हणून. ठीक आहे, तुमचे कटतील मार्क तर त्यांचे कटतील, पण अजिबात लालच ठेवू नका. लालच ठेवसाल तर खड्ड्यात जासाल. ओके, परत सगळ्यांना best of luck, thank you, धन्यवाद. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणीला पाठवण्यास विसरू नका, त्यांना पाठवून द्या लवकर.